आज बघा नवऱ्याच्या डब्यासाठी बनवलेले आहे शिमला मिरची, ती पण हिरव्या मिरचीची. काचऱ्या करून बनवते म्हटलं तर नवऱ्या म्हटला नाही, नवऱ्याच्या पण जिभेचे चोचले लयच भारी. म्हटलं हिरवी मिरची टाकून मस्तपैकी सलवलीत भाजी बनवू, कारण डब्याला न्यावी लागते ना, मग चार लोकांना पुरली तर पाहिजे, नाहीतर नाही तुला ना मला घाल कुत्र्याला अशी गत होऊन बसायची. आणि चपाती नाही आवडत बघा ह्यांना, भाकरी पाहिजे. भाकरी तशीच पौष्टिकच असते. आणि इकडं चालला होता बघा, लय मला शिरा खाऊ वाटला होता, म्हणून म्हटलं चला मला कुठली गोष्ट मला स्वतः खाऊ वाटली ना तरच मी घरात बनवते, नाहीतर बनवतच नाही. आणि इकडं चहा चाललेला आहे. चहामध्ये मला अद्रक टाकलेला अजिबात आवडत नाही, म्हणून माझ्यासाठी वेगळा चहा करत होते. त्यानंतरनं मग त्यात अद्रक टाकून हे करणार होते. आणि हे बघा काजू आणि बदाम, थोडेच काजू बदाम होते म्हणून तेवढंच टेचलं चांगलं कटा टाटा. आणि हे आपलं रव्यामध्ये टाकलं. रवा चांगला तुपामध्ये परतून घ्यायचा लालसर होस तोपर्यंत, आणि गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्यामुळं काय होतं, रवा चांगला सुटसुटीत होतो. आणि हे बघा आता दूध टाकून चांगला चहा माझ्यासाठी उकळून घेते आणि मग त्यामध्ये माझ्यासाठी वेगळा काढायचा आणि त्यामध्ये परत टाकायचं अद्रक. असा भरलेला आहे आता नवऱ्याचा डब्बा. आणि हे कॅरीबॅगमध्ये भरून आता ठेवायचा, पण आता गर्दी घाई आहे म्हणून तसा ठेवलेला आहे. आता बघा ह्याच्यात टाकलेला आहे अद्रक. आता चांगला एक सळसळत उकळी आली की मग द्यायचा सासूबाईंना. तोपर्यंत हा रवा चांगला परतून घ्यायचा लालसर. लालसर परतल्याशिवाय रव्याला ना म्हणजे म्हणजे सुटसुटीत असा होतच नाही बघा तो रवा. आणि हे बघा आता रवा परतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला टाकायची विलायची. विलायची मी सोलून टेचून घेतलेली आहे. ह्यामध्ये टाकलेलं आहे आता बघा गरम पाणी. गरम पाणी चांगलं आटलं की लगेच त्याच्यात चवीनुसार म्हणजे आपल्याला जसं गोड पाहिजे तशी साखर टाकून चांगलं हलवून घ्यायचं बघा. आता मी टाकत आहे साखर, कारण का आमच्यात लई गोड आवडत नाही, त्यामुळे बघा आता साखर टाकलेली आहे. तोपर्यंत इकडे चहा लागला होता आटायला, त्यामुळं म्हणलं पहिला आता चहा ओतून घ्यावा. मग हे बघा हे तर आता टेचलेली इलायची चांगली टाकते आणि परतून घेते बघा. आता परतून घेतलेला आहे चहा इकडं कपामध्ये ओतून आता देऊन येते सासूबाईंना. इकडं माझा चहा आहे. आणि हे बघा आता शिरा केलेला नवऱ्याला देते, कारण त्यांचा कामाला जायचा टाईम झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.